राजकीय वर्तुळातून महत्त्वाची बातमी, ठाकरे गटाला आणखी एक धक्का. 25 वर्ष आमदार राहिलेले माजी मंत्री बबनराव घोलप यांनी अखेर आज सकाळी आपल्या शिवसैनिक पदाचा राजीनामा देत शिवसेना ठाकरे गटाला जय महाराष्ट्र केला आहे. गेल्या अनेक दिवसांपासून घोलप हे शिवसेनेला सोडचिठ्ठी देतील या चर्चेला अखेर आता पूर्णविराम मिळाला आहे. मात्र अद्याप त्यांनी कुठल्या पक्षात जाणार हे जाहीर केले नसून घोलप यांनी सांगितले की मी आज माझ्या शिवसेनेच्या प्राथमिक पदाचा हा राजीनामा देत आहे, कारण आजपर्यंत शिवसैनिक म्हणून मी निष्ठेने व इमानदारीने काम केले आहे. मला पक्षाने जे जे सांगितले ते प्रामाणिकपणे केले आहे, पण अचानकपणे शिर्डी लोकसभा संपर्क प्रमुख पदावरून मला काढून अपमानित करण्यात आले आहे. मी ज्यांना निष्क्रिय पदाधिकारी म्हणून काढून टाकले होते व नवीन पदाधिकारी नेमले होते त्यांना हे बदल करण्यात आले आहे, हे कितपत बरे आहे असं देखील बबनराव घोलप यांनी म्हटलं आहे.